नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा येथील विश्रामगृहात वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग उपस्थित होते. सोबतच पांडुरंग मेश्राम, बिशेर कुरेसी, प्रेमदास रामटेके, अमोल मनवर, सिद्धार्थ गायकवाड, जुमडे सर, शालिकराव गवई, खंदारे सर, विजय वानखडे, आदित्य खंदारे, प्रदीप पांडे, प्रवीण खोब्रागडे, साहेबराव इंगोले, गौतम मुजमुले, बारहाते, विजय गजभिये, हेमंत भिंगाडे, सुमेध धवने, अनिकेत नाईक आदी पदाधिकारी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीतर्फे स्वतंत्र उमेदवार देऊन निवडणूक लढविण्याचं ठरलेलं आहे. बूथ बांधणी, सभासद नोंदणी आणि गाव सर्कलनिहाय गाव वाटप करणे, कार्यकर्त्याला प्रशिक्षण देणे, ह्या सर्व गोष्टी आजच्या बैठकीमध्ये ठरलेल्या आहेत. जिल्हा निरीक्षक ॲडव्होकेट तेलंग साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, हे सर्व मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली आहे. सर्व तालुक्यातील पदाधिकारी या बैठकीला हजर होते. माननीय तेलंग साहेब यांच्या खाली ही बैठक संपन्न झाली.
घातलेल्या विधानसभा निवडणुकीकरिता वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा यवतमाळ जिल्हा निरीक्षक माननीय प्रियदर्शी तेलंग साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शाखा बांधणी, त्याचप्रकारे सभासद नोंदणी आणि बूथ बांधणी करून पक्ष कसा वाढेल यावर भर देण्याचे निर्देश माननीय प्रियदर्शी तेलंग साहेब यांनी दिले आणि होणाऱ्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढेल आणि पक्ष हा मतदारसंघ विजयश्री खेचून आणील अशी आम्ही पदाधिकाऱ्याकडून सरांना आश्वासन दिलेले आहे.